नमस्कार मित्रांनो, बदलापूर प्रकरण चांगलंच पेटलंय, परंतु हे प्रकरण पेटण्यामध्ये काही लोकांची मूर्ख आणि अर्वाच्य भाषा सुद्धा या सगळ्या प्रकाराला जबाबदार आहे. सुषमा अंधारे ज्या व्यक्तीला अटक करा म्हणून आंदोलन करताय अशा व्यक्तीचं मुस्काट फोडा असं चित्रा वाघ म्हणतायत. दोन विरोधी पक्षातल्या महिला एकाच व्यक्तीबद्दल एकमत जे बोलतायत असा हा वामन म्हात्रे नेमका कोण आहे, नेमकं त्यांनी कोणाला बोललेलं आहे, नेमकं तो काय बोललेला आहे आणि हा वामन म्हात्रे आहे तरी नेमका कोण, तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला. या अत्याचारानंतर पालकांनी शाळेत तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण शाळेतील लोकांनी त्यांना रिस्पॉन्स दिला नाही. नंतर हे पालक पोलीस स्टेशनला पोहोचले. गर्भवती असणाऱ्या चिमुकलीची आई तिला जवळपास बारा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं करून ठेवलं. तक्रार दाखल करून घ्यायला बारा तास लावले आणि हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर मात्र बदलापूर पेटलं. कुठलाही नेता नाही, कुठलाही नेतृत्व नाही आणि असं असून देखील फक्त समाज माध्यमांवरती झळकणाऱ्या मेसेजेसमुळे हजारोंची गर्दी एकत्र आली. शाळेवरती हल्ला झाला, शाळेची तोडफोड झाली आणि मध्य रेल्वे अडवण्यात आली. आता ही मध्य रेल्वे अडवण्यात आल्यानंतर बदलापूरची बातमी ही भारतभर पसरली. महाराष्ट्रामध्ये तर ही खूप जास्त वेगाने पसरली आणि त्याच्यानंतर सुरू झाला खेळ आरोप प्रत्यारोपांचा. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती आरोप केले, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी या वेळेला असं राजकारण करू नये, ते मॅच्युअर नाहीये वगैरे वगैरे आरोप प्रत्यारोप झाले. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक घटना घडली. मोहिनी जाधव नावाच्या पत्रकार रेल्वे स्टेशन जवळ ह्या सगळ्या प्रकरणाची बातमी कव्हर करत होत्या. त्याच्यानंतर त्यांना ओळखणारे बदलापूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि सध्या शिंदे गटाचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे हा व्यक्ती तिथे आला आणि त्याच्यानंतर त्यांनी या मोहिनी जाधव यांना बघितल्यानंतर तो बोलू लागला की हे सगळं प्रकरण छोटं होतं, पण तुमच्यासारख्या पत्रकारांमुळे हे प्रकरण पेटलेलं आहे. तो सरळ सरळ पत्रकारांना दोष देऊ लागला आणि हे बोलता बोलता तो त्याच मोहिनी जाधव यांना बोलला की जणू काही तुझ्यावर बलात्कार झालाय अशी बातमी करतेस का? हे ऐकल्यानंतर त्या मोहिनी जाधव यांचा राग मस्तकात गेला आणि त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. एवढं सगळं घडल्यानंतरही मोहिनी जाधव यांची तक्रार बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून घेण्यात आली नाही.
आणि आता मात्र वामन म्हात्रेला तात्काळ अटक करा अशी मागणी आता सगळ्या स्तरांमधून व्हायला लागलेली आहे. हा वामन म्हात्रे जुन्या वेळेला शिवसेनेचा कार्यकर्ता, त्यावेळेला नगराध्यक्ष राहिलेला आणि सध्या शिंदे गटामध्ये तो गेलेला आहे आणि शिंदे गटाकडून बदलापूरचा तो शहराध्यक्ष आहे. अशा जबाबदार राजकीय नेत्यांनी असं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे, आता हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये आता सुषमा अंधारेंनी पोलीस स्टेशनच्या बाहेरच ठिय्या मांडत या वामन म्हात्रेला तात्काळ अटक करा मागणी केली आहे. तर हा वामन म्हात्रे भेटला तर तिथंच याचं मुस्कट फोडा अशी भाषा चित्रा वाघ यांनी केलेली आहे. तर संजय शिरसाटांनी सुद्धा वामन म्हात्रे सारखा माणूस भेटला तर त्याला ठोका असं ते म्हणत आहे. एकूणच काय तर या वामन म्हात्रे सारख्या लोकांनी हे प्रकरण चिघळवण्यामध्ये जास्त हातभार लावलाय की काय असा प्रश्न आता पडतोय. जर मित्रांनो तुम्हाला ही बातमी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन राजकीय सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.